नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एकदम टेस्टी, पचायला हलका, करायला सोपा असा नाश्त्यासाठीचा किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठीचा एक पदार्थ बघणार आहोत. करायला अगदी सोपा आहे, घरच्याच साहित्यात बनणारा हा पदार्थ आहे. आज आपण मुगाच्या डाळीचे आप्पे करणार आहोत. आता आपण साहित्य बघून घेऊया. आज आपण मुगाच्या डाळीचे आप्पे करतोय, त्यासाठी मी या कपानी दीड कप मुगाची डाळ आणि अर्धा कप जाड पोहे घेतलेले आहेत. दीड कप म्हणजे अंदाजे अडीचशे ते तीनशे ग्रॅम एवढी डाळ असेल. त्यामध्ये घालण्यासाठी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. ढोबळी मिरची घेतली आहे, साधारण बारीक चिरल्यावर चार ते पाच टेबल स्पून एवढी होईल. तीन चार लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरवी मिरची, मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. सात आठ कडीलिंबाची पानं, हे तिन्ही आपण आधी क्रश करून घेणार आहोत. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव टीस्पून हळद आहे, एक टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेत, ते आपल्याला लागतील त्या प्रमाणात आपण वापरणार आहोत. एका छोट्या गाजराचा किस केलाय, साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढा हा किस असेल. चार टेबलस्पून एवढं दही आहे, घरी लावलेलं गोड दही आहे, फार आंबट दही नाही आहे. आणि एक इनोचा पाऊच. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला आज हे आप्पे करायचे. मुगाची डाळ आणि पोहे स्वच्छ धुवून त्यामध्ये डाळ आणि पोहे बुडतील एवढं पाणी ठेवून आपण एक तास भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये ते बारीक करून घ्यायचे. मिरच्यांचे तुकडे करून घातलेत, कडीलिंबाची पानं, लसणाच्या पाकळ्या, यात आपण आलं घालत नाही आहोत. हे पहिल्यांदा थोडं बारीक करून घेते आणि नंतर त्यामध्ये आपण ढोबळी मिरची घालणार आहोत.
हे बघू शकता कसं छान बारीक झालंय. आता त्यामध्ये ढोबळी मिरची पण घालून बारीक करून घेऊया. ढोबळी मिरची, लसूण, हिरवी मिरची आणि कढीलिंब आपण बारीक करून घेतलाय. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण डाळ आणि पोहे बारीक करून घेऊया. खूप पाणी आपल्याला घालायचं नाहीये, बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय आप्याचं. आता उरलेली डाळ आणि पोहे पण असंच बा-, बारीक करून घेऊया. आता आपण बॅटरमध्ये सगळं बाकीचं साहित्य एकत्र करून घेऊया. कांदा, गाजराचा किस, धनेपूड, जिरेपूड, हळद, लाल तिखट, स्वादानुसार मीठ घालायचं आहे. आपण ढोबळी मिरची, लसूण, मिरची आणि कढीलिंब असं सगळं बारीक करून घेतलंय, ते पण यामध्ये घालूया. हे मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला दही पण घालायचं आहे आणि इनो घालायचा आहे. आपण हे जे दही घेतलंय ते डाळ आणि पोहे वाटताना मिक्सरमध्ये घातलं असतं तरी चालणार होतं. आता आपण ते चमच्यानी चांगलं फेटून घेऊया आणि पिठामध्ये मिक्स करूया. आपलं आप्याचं बॅटर तयार झालंय, त्यामध्ये इनोचा पाऊच घालायचा आहे आपल्याला. एक पाऊच आपण घालूया, मिक्स करून घेऊया. बघू शकता लगेच पीठ फुगायला लागलं, छान हलकं होतंय. किती छान फ्लफी झालंय बघा आपलं बॅटर. आपण बॅटर करताना पाणी वापरलेलं नाहीये अजिबात. जेवढं डाळ आणि पोह्यामध्ये मॉइश्चर होतं तेवढ्या याच्यावरच आपण ती डाळ वाटलेली आहे. आता आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय गॅसवर, लगेच आप्पे करायला घेऊया. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. आता सगळ्या ह्याच्यात थोडं थोडं आपण तेल घालून घेऊया. ब्रशनी चांगलं ते सगळीकडे लावून घेऊया तेल. तीळ घालूया थोडे थोडे.
झाकून ठेवूया. साधारण चार ते पाच मिनिटात आप्पे तयार होतील उलटायला. वाव, बघा किती छान फुगलेत बघा आपले आप्पे. उलटवून घेऊया. मस्त कलर बघा कसा छान आलेला आहे, सुंदर, अगदी इझिली निघतायत. फुगलेत आपले आप्पे. या पद्धतीने आपण सगळे आप्पे उलटवून घेऊया आणि थोडंसं बाजूनी तेल सोडूया. सगळे आप्पे आपले उलटून झालेत. सुंदर गोल्डन कलर आलाय बघा आणि फुगलेत तर एक नंबर. आता बाजूनी थोडंसं तेल सोडूया आणि खालच्या बाजूनी पण गोल्डन कलर आला की आपल्याला आप्पे काढून घ्यायचे. पुन्हा आपण साधारण तीन मिनिटं झाकून ठेवलं होतं. आपले आप्पे तयार झालेत बघा, मस्त. काढून घेऊया. सुंदर, एक नंबर झालेत आपले आप्पे. आता आपण पुढचा घाणा करायला घेऊया.
आपले टेस्टी चविष्ट हलके फुलके पचायला पचायला हलके असलेले मुगाच्या डाळीचे आप्पे करून तयार झाले आहेत. तुम्हाला मी एक उघडून दाखवते. वाव, सुंदर झालेले आहेत आपले आप्पे. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. आज आपण केलेले मुगाच्या डाळीचे आप्पे बघा काय सुंदर झालेत. काय सुंदर कलर आलाय ना त्याला, गोल्डन कलर. आणि आज आपण त्या डाळीमध्ये पोहे पण घातलेत. ते कशासाठी माहिती आहे का? नुसते मुगाच्या डाळीचे आप्पे केले तर घशात तोठरा बसल्यासारखा होतो किंवा ते कोरडे होतात आतमध्ये आप्पे. पोहे घातल्यामुळे छान ते आतमध्ये मौसूद राहतात. वरून क्रिस्पी आणि आत मौसूद असे आपले हे आप्पे आहेत. शिवाय आपण तळामध्ये त्याच्यामध्ये तीळ घातलेत, त्यामुळे ते तीळ पण खाताना क्रंची खूप सुंदर लागतात. असे हे आप्पे मुलांना टिफिनमध्ये दिले तर मुले डबा संपवूनच येणार. तुम्ही या पद्धतीने मुगाच्या डाळीचे आप्पे करा आणि मला नक्की कमेंट द्या. शिवाय आपण यामध्ये भाज्याही घातल्या आहेत, त्यामुळे त्याची पौष्टिकता पण वाढलेली आहे. आज आपण जेवढं साहित्य घेतलंय तेवढ्या साहित्यामध्ये आपले पन्नास आप्पे तयार होतात. आहे की नाही पटकन होणारा नाश्ता? तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी पौष्टिक स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.